तर मग मित्रांनो, सोनाची तब्येत बरी नसल्यामुळं मी काही व्हिडिओ नाही काढला काल आणि आज पण. राम राम मित्रांनो, दोन दिवस झाले व्हिडिओ काय टाकता नाही आला, कारण की जरा सोनालचा दवाखाना चालू आहे. तिला थोडी ताप आली होती आणि ताप, सर्दी, खोकला त्याच्यामुळं थोडी बिमार आहे ती. तर मग त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढायचं काही मन नव्हतं होत, त्याच्यामुळं काही व्हिडिओ नाही काढला आता. तर आता हे पहा, ती गोळ्याच घेऊन राहिली सध्या. हे पहा मित्रांनो, गोळ्या घेऊन राहिली ती. बरोबर घ्या. ती उपाशी पोटी घ्यायची, ती घेतली पहिले जेवायची पहिले.
घेतली घेतली ना.
हां, सगळ्या सोबत नेऊन घ्यायचं, एक एक घ्यायचा ना. तिला गोळ्या घ्यायचा लय कंटाळा येते. आज थोडं बरं वाटलं लागलं, काल जरा जास्त आजारी होती ती. काल संध्याकाळी दवाखान्यात गेलो होतो आम्ही सात आठ वाजता. आज ऐक ना बाळा. चला मग आता घेतल्या सोना गोळ्या. दिदे, मम्मी तापेले बाळा, तू मम्मी जवळ झोपू नको. हा हा मम्मी जवळ झोपू नको तू. हां ठीक आहे, हां ठीक आहे, थांब आरामशीर थांब
चला मी झोपते, मी आता मला थंड नाही उठता येत नाही मला.
एक मिनटं. अरे बापरे, दारा चल, चला घरात, चला घरात,
ती माझं न झोपू म्हणत नाही म्हणते ती.
चला घरात, आरामशीर पडशील सोना. चला चला घरात. हे पहा सोनाला गोळ्या घ्यायच्या तर दादा बी आलता, दीदी बी आलती. चला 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 चला. अरे दीदी पडल, दीदी पडल. असा लवकर मग मग मम्मीच्या अंगावर टाकू दे मला. चला, डबल थंडी वाजल मम्मी. चला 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 घरात, चला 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 चला, व्हा पुढं पटकन. झोप मग, झोपली सोना आता. उद्या याच्यापेक्षा पण चांगलं बरं वाटेल तिला. दिदे तू आता मम्मी जवळ नको झोपू. हा, मम्मी जवळ झोपू नको तू, मम्मीला ताप आली बाळा. तर मग मित्रांनो, सोनाची तब्येत बरी नसल्यामुळं मी काही व्हिडिओ नाही काढला काल आणि आज पण. तर म्हटलं चला एक अपडेट द्यावं तुम्हाला, म्हणून छोटासा व्हिडिओ काढला. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जशी आतापर्यंत मला सपोर्ट करत आले असाच इथून पुढे सपोर्ट करा. आणि परत एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि आम्हाला एवढा सपोर्ट केल्याबद्दल खूप धन्यवाद.